हॅलो, नमस्कार. Sharad fulkar ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, कालच्या ज्या जाहिराती पाहिल्या त्यामध्ये काही उर्वरित जाहिराती राहिल्या होत्या, त्यामध्ये आता आपण आज भर टाकणार आहोत. आजच्या महत्त्वाच्या जाहिराती आपणासमोर येणारच आहे. तत्पूर्वी आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांमध्ये शेअर करा, कारण यामध्ये तुमचाच फायदा आहे. बघा, ही जाहिरात आहे महाराष्ट्र शिक्षण समिती निलंगा संचालित महाराष्ट्र महाविद्यालय निलंगा, जिल्हा लातूर. ही लातूर जिल्ह्याची जाहिरात आहे आणि इथे थेट मुलाखती म्हणतात. जरी ही जाहिरात तुम्हाला तात्पुरती अशी वाटली असेल CSB आहे, तर या ठिकाणी तुमचा फायदा होणार आहे. बघा, ही महाविद्यालयातील सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी, ओके, 2024 ते 25 या शैक्षणिक वर्षासाठी कायम विना अनुदानित अभ्यासक्रमासाठी घड्याळी तासिका किंवा कंत्राटी किंवा मानधन तत्वावर. बघा, घड्याळी तासिका म्हटलं तर मित्रांनो आजकाल 900 ते 1000 रुपये तास आहे. कंत्राटी जरी म्हटलं तर तुम्हाला 15 ते 20 हजार रुपये कंट्रॅक्टप्रमाणे 11 महिन्याचा बाँड दिला जाईल किंवा मानधन जे दिला जाईल ते 20 ते 25 हजार रुपये जे काय मिळेल ते. ओके, या तत्वावर खालील पदे भरावायच्यात, मात्र मुलाखतीत जाताना तुम्ही स्वखर्चाने उपस्थित राहावे. ओके, <laughs> सोपी गोष्ट. तर बघा, हे सर्व जागा आहे सहाय्यक प्राध्यापकाच्या, घड्याळी तासिका किंवा कंत्राटी किंवा मानधन तत्वावर आपण आधीच बघितलेलं आहे. या ठिकाणी आपण डिटेल्स पाहणार आहोत थोड्याफार प्रमाणात, पण शॉर्टकटमध्ये. ओके, तर बघा, विषय जो आहे BSc आता MSc किंवा CS. Okay, यासाठी 4 पदे आहेत आणि शैक्षणिक पात्रता म्हणजे जो शिकवणारा प्राध्यापक आहे त्याचं क्वालिफिकेशन काय असायला पाहिजे, MCA किंवा MSc CS म्हणजे कम्प्युटर सायन्स सोबत B+ हे प्रत्येक विषयाला आवश्यक असते. B+ म्हणजेच कॅटेगरीमध्ये B+ 52 50 असा पर्सेंटेज असतं आणि दुसऱ्या कॅटेगरीमध्ये जर OBC SC ओपनमध्ये जर पाहिजे असेल तर 55% पाहिजे, प्लस नेट किंवा सेट किंवा PhD यापैकी कोणतं एक पाहिजे. दोन्ही असं चालेल की पूर्णच असलं तरी चालेल. MSc बॉटनीसाठी 2 जागा, MSc केमिस्ट्रीसाठी 2 जागा. ओके, यांना सर्वांना MSc B+ पाहिजे आणि नेट सेट PhD पाहिजे. मग BComसाठी आहे तर MCom plus MCom B+ plus NET SET किंवा PhD. B vocational WPTI म्हणजे BTech पाहिजे, 3 वर्षाचा अनुभव असला तर चालेल आणि M vocational आहे, नेट सेट PhD पाहिजे. यासाठी या ठिकाणी सुद्धा PhDची अट मागितलेली आहे. Okay, B vocational FPPS जे काय आहे ते त्यासाठी सुद्धा त्यांनी तेच मागितलं, नेट सेट PhD, अनुभव 3 वर्षाचा, 3 वर्षात 3 पदे आहे, 3 पदे आहे. ओके, इंग्लिशसाठी एकच पद आहे, MA B+ plus NET SET PhD, हे जरा लक्षात ठेवा. पण ते तासिका तत्वावर, गटाडी तासिका तत्वावर जर असेल तर चालेल.
प्रयोगशाळा सहाय्यकाचे दोन पदे आहेत, BSc आणि BCA. Note जे आहे, महाराष्ट्र शासन व स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड यांच्या नियमानुसार पदे भरले जातील. मुलाखत दिनांक जे आहे ते या ठिकाणी पाहूया. 13/7/2024ला सकाळी 11 वाजता. ठिकाण महाराष्ट्र महाविद्यालय निलंगा, अध्यक्ष सचिव महाराष्ट्र शिक्षण समिती निलंगा व प्राचार्य महाराष्ट्र विद्यालय निलंगा या ठिकाणी त्यांच्या सहीनुसार ही जाहिरात दिली गेली आहे. ही जाहिरात काल आली होती. ओके, 3 बघा 3 तारखेला आली होती. हे कालची जाहिरात होय. काल जरा आपला व्हिडिओ तोच मोठा झाला, त्यामुळे आज त्याच्या दुसरा पार्ट आपण बनवणार आहोत. आजचा व्हिडिओसुद्धा मोठा होऊ शकतो. नंतर हे जे जाहिराती आहे ह्या केवळ शिक्षकाच्या नाही आहे, तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो नर्सिंगच्या पण जाहिराती, BSc nursing जे करू इच्छिणारे माझ्या ताई भगिनी असतात किंवा भावंड असतात त्यांनीसुद्धा यासाठी अप्लाय करायला पाहिजे. Late Doctor Subhashrao Dhakane multipurpose charitable trust Jalna ही जालन्याची जाहिरात आहे. या ठिकाणी BSc नर्सिंगच्या आणि GNMच्या, हे बघा GNMच्या बऱ्याचशा वॅकन्सीज रिक्त आहेत. तर प्रिन्सिपलची एक पद आहे या ठिकाणी, प्रिन्सिपलचं एक पद, PhD पाहिजे MSc नर्सिंगमधलं, 15 वर्षाचा अनुभव. व्हाईस प्रिन्सिपलचं एक पद, MSc nursing 12 वर्षाचा अनुभव. ट्युटर पाहिजे शिक्षक त्यांना 4 पाहिजे, 4 पदे आहेत त्या ठिकाणी. BSc nursing 1 वर्षाचा अनुभव असेल चालेल, फ्रेशर्स पण चालेल. क्लर्क आहे एक, ग्रॅज्युएट टायपिंग मराठी इंग्लिश यायला पाहिजे, 1 वर्षाचा अनुभव. चपराशी भाऊ आहे 2 पाहिजे, पिऊन 2, HSC म्हणजे 12वी उत्तीर्ण, अनुभव असो नसो. सिक्युरिटी गार्ड 1 आहे, 10वी पाहिजे उत्तीर्ण, अनुभव असो नसो, पण अनुभव आल्याने घेतात, अनुभव नसला तरीच घेतात. दुसरी जे आहे ते doctor Subhashrao Dhakane college of nursing GNM, principal 1 आहे MSc नर्सिंगसाठी, फ्रेशर्स असेल चालेल. व्हाईस प्रिन्सिपल 1 आहे, MSc nursing freshers चालेल. ट्युटर आहे 4 पाहिजे, BSc nursing 1 वर्षाचा अनुभव किंवा फ्रेशर्स चालेल. क्लर्क 1 पाहिजे, ग्रॅज्युएट टायपिंग, ओके टायपिंग तुम्हाला माहीतच आहे, आणि पिऊन 2 आहे. ओके, अशा प्रकारे ही जाहिरात आहे. तर यासाठी एलिजिबल कॅन्डिडेट्स आहेत त्यांनी या ठिकाणी 12/7/24च्या आधी ईमेलवर हे सर्व पाठवायचे आहे. बघा सेंड ऑन ईमेल म्हणते. ओके, आणि इंटरव्ह्यू जे आहे ते इंटरव्ह्यू तुम्हाला लवकर त्याची डेट कळवला जाईल, कारण का आधी तुम्ही ईमेलवर पाठवलेले डॉक्युमेंट्स ते स्क्रुटिनी करेल, छानबीन करेल, त्यानंतर ते तुमचं नाव शॉर्टलिस्ट करेल, म्हणजे लिस्टवर तुमचं नाव टाकेल आणि त्यानंतर तुम्हाला मग ते ईमेलद्वारेच तुम्हाला कॉल लेटर पाठवेल. ओ ठीक आहे. आणि reservation will be as per MUHS direction. Okay, तर ठीक आहे, यांच्या नियमानुसार MUHSच्या नियमानुसार तुम्हाला रिझर्वेशन मिळेल, पेमेंट पण मिळेल. डेट 2 तारखेला त्यांनी टाकलं, हे पेपरला 3 तारखेला आलं होतं, हे बघा 3 तारखेला. ओके, तर हे प्रेसिडेंटचे सही आहे या ठिकाणी आणि फोन नंबर पण दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही संपर्क साधू शकता. तर हे आहे, ही जाहिरात होती जालन्याची. तिसरी जाहिरात आहे विश्वशांती शिक्षण प्रसारक मंडळ, जाफराबाद, जिल्हा जालना संचालित, जालनाचा जाफराबादची जाहिरात. जाहिरात मान्यता विशेष, ज्ञानसागर कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय, जाफराबाद. ओके. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर संलग्नित विश्वशांती शिक्षण प्रसारक मंडळ, जाफराबाद, जालना संचालित ज्ञानसागर कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय, जाफराबाद, तालुका जाफराबाद, जालना येथे कायम विनाअनुदानित तत्वावर सहाय्यक प्राध्यापकाची पूर्णवेळ पदे भरावायची आहे. अर्हता प्राप्त उमेदवारांनी आपले अर्ज शैक्षणिक पात्रतेच्या साक्षांकित छायांकित प्रती जाहिरात झाल्यापासून 10 दिवसाच्या आत अध्यक्ष, सचिव, ओके, हेवा 10 दिवसाच्या आत टपालाने किंवा प्रत्यक्ष, टपालाने म्हणजे पोस्टाने किंवा प्रत्यक्ष तुम्ही अध्यक्ष किंवा सचिव, विश्वशांती शिक्षण प्रसारक मंडळ, जाफराबाद, दिनांक जालना, जाफराबाद, जिल्हा जालना संचालित ज्ञानसागर कला वाणिज्य महाविद्यालय, जाफराबाद या ठिकाणी पत्त्यावर सादर करावेत. ओके. या ठिकाणी हे जरी पद हे बघा, तुम्हाला सांगतो, जाहिरात ही तशीच आहे. ओके. जाहिरात मोठी जाहिरात नाही आहे, आडवी जाहिरात असल्यामुळे, बारीक अक्षरात छापले असल्यामुळे तुम्हाला जे दिसते ते पाहून घ्या. पदनाम, शैक्षणिक पात्रता हे आधी वाचू. प्राचार्य पाहिजे, 15 वर्षाचा अनुभव, नेटसेट PhD. ग्रंथपाल MLib, NET SET PhD. सहाय्यक शिक्षक MPEd, NET SET PhD. सहाय्यक प्राध्यापक MA NET SET PhD. सहाय्यक प्राध्यापक MCom NET SET PhD. सहाय्यक प्राध्यापक MSc NET SET PhD. Okay, ठीक आहे. आता इकडला पाहू कोणकोणत्या विषयासाठी आहे. तर प्राचार्याचा विषय दिलेला नाही. एमलिबवाल्यांचं एमलिबच असतं, शारीरिक शिक्षणाचं शारीरिक शिक्षक असतं. आणि हे BAच्या लेवलवर जे आहे ते त्यांना बघा खूप सारे पदं दिलेले आहेत. इंग्रजी, मराठी, संस्कृत, उर्दू, पाली, संगीत, शिक्षणशास्त्र, इतिहास, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, मानसशास्त्र, भूगोल, शारीरिक शिक्षण, लोकप्रशासन, गृहशास्त्र, ग्रंथालयशास्त्र, जनसंवाद व वृत्तपत्र विज्ञान का विधिज्ञ, तत्त्वज्ञान, NCC, संरक्षणशास्त्र, पर्यावरणशास्त्र आणि डेव्हलपमेंट, इतक्या सारा 15-16 विषयासाठी त्यांनी MA NET SET PhD मागितले आहे. आता हे झालं आर्टवाल्यांसाठी. आता सहाय्यक प्राध्यापक जे आहे MComवाल्यांसाठी हे इतके विषय मागितले भाऊ. MComसाठी फक्त वाणिज्य विषयासाठी मागितला, कॉमर्ससाठी, आणि MScसाठी इतके विषय मागितले. आता एवढे विषय कोण वाचत बसणार बरं? तरी पण पहा, पदार्थ विज्ञान, प्राणीशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र, रसायनशास्त्र, आधुनिक जीवशास्त्र, सांख्यिकीशास्त्र, electronics, dairy science, industrial chemistry, crop physiology, seed production, poultry science, fine chemical and pharmaceutical, oil, paint, varnish, soap, synthetic detergent, food technology, food science and quality control, forestry, seed technology, refrigeration and air condition, industrial microbiology, information technology, nano technology, networking and multimedia. खूप सारे विषयासाठी आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला सांगतो, रिझर्वेशन दिलेलं आहे भावांनो. हे बघा, रिझर्वेशन शेवटचा कॉलम पाहतो मी. या ठिकाणी आपण जे बघितलं तर प्राचार्य एक, शारीरिक शिक्षक एक, लायब्ररी एक, हे राखीव म्हणजे एक ओपन म्हटलं जाते. पण मात्र आर्ट्ससाठी जे होते प्रत्येक विषयासाठी एक पद होतं आणि या ठिकाणी अनुसूचित जातीचे 7 पदं. ओके, परत पाहू. अनुसूचित जाती 7, जमाती 4, विजा अ 2, भज ब या ठिकाणी एकच दिसते, भज क 2 दिसते, भज ड 1, वि मा प्र म्हणजे विशेष मागास प्रवर्ग 1, OBC भावांसाठी 11 आहेत, आर्थिक दुर्बल घटक 6 आहे आणि अराखीव ओपनच्या 19 जागा आहे. ठीक आहे, ह्या सर्वच विषयासाठी आहेत बरं, आर्ट कॉमर्स सायन्स मिळून आहेत. आणि या ठिकाणी आर्थिक दुर्बल घटकांना आहे बघा, अरे यार, ओके, शासनाने दिनांक 2 फेब्रुवारी 19 अन्वये आर्थिक दुर्बल घटकांना 10% आरक्षण देण्यात येणार असल्यामुळे खुल्या प्रवर्गातून करण्यात येत असलेल्या आरक्षण ठेवण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर त्या अनुषंगाने त्यातील 10% पदे यासाठी आरक्षित होऊन अराखीव प्रवर्गामध्ये बदल होऊ शकतो. ओके, समजलं का भाऊ तुम्हाला? ओके, चल, हे जाहिरातसुद्धा 3 तारखेला आली होती, जास्त डिस्क्रिप्शन करण्यात मजा नाही झाली. हे बघा नंतरची. ओके, काय पाहिजेत? ज्ञानप्रसारक मंडळ येरमाळा, ओ येरमाळा संचालित श्रीमद ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालय कळंब जिल्हा धाराशिव मुलाखतीद्वारे खालीलप्रमाणे जागा भरणे आहेत. वरिष्ठ महाविद्यालयात अनुदानित अभ्यासक्रमासाठी माननीय शिक्षण संचालक उच्च शिक्षण छत्रपती संभाजीनगर विभाग छत्रपती संभाजीनगर यांचे नारकत पत्र क्रमांक जे दिला आहे ते पहा. 1/7/24 नुसार खालील सहाय्यक प्राध्यापकांच्या जागा निवड तात्पुरत्या स्वरूपात <coughs> टेम्पररी बेसिसवरच म्हणते रे बाबा हे. <coughs> मित्रांनो, खोकला आल्याबद्दल क्षमा मागतोय. तर हे घड्याळी 2024-25 यासाठी घड्याळी तासिका तत्वावर कळंब येथील महाविद्यालयात कार्यालयात दिनांक 13/7/24वर शनिवारला सकाळी 11:30 वाजता मुलाखती सहकार्याने उपस्थित असावे त्या राहावे. उमेदवारांनी आपली नाव नोंदणी दिनांक 13/7/24 रोजी सकाळी 9:30 ते 11 या वेळेस करावी. पदवी विभाग आहे अनुदानित. बघा आता हे अनुदानित जरी म्हटलं तरी अनुदानित शिक्षण आहे. ओके, अनुदानित शिक्षण आहे. पदवी म्हणजे BA जे आहे ते BSc जे आहे किंवा BCom जे आहे हेच ग्रांटेड आहे. ग्रांटेड कोर्सवर मात्र एक्स्ट्रा टीचर पाहिजे त्यांना, त्यासाठी त्यांनी घड्याळी तासिका मागितल्या. ओके, तर इंग्रजीसाठी 3, हिंदीसाठी 3, इतिहासासाठी 1, राज्यशास्त्रासाठी 1, समाजशास्त्रासाठी 1, अर्थशास्त्रासाठी 1 आणि भूगोलसाठी 6. ओके, असे एकंदरीत जे आहे हे पदे जे आहे त्यांनी मागितलेले आहे. इंग्रजीला 3 पदे, परंतु या हे सर्व आर्ट्सचे विषय असल्यामुळे या आर्ट्ससाठी आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता MA द्वितीय श्रेणीमध्ये म्हणजे MA B+, NET SET PhD पाहिजे. मग ते इंग्रजीलासुद्धा MA पाहिजे, हिंदीलासुद्धा, इतिहासलासुद्धा, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, भूगोल, परंतु हे त्या त्या विषयामध्ये MA पाहिजे. MA in English, MA in Hindi, MA history. Okay, अशा प्रकारे. आता नंतर शारीरिक शिक्षणाचे 2 पदे दिले आहे भाऊ. त्यासाठी MPEd B+ पाहिजे, नेटसेट PhD पाहिजे. वाणिज्यासाठी 2 पदे आहेत, MCom पाहिजे, ओके, सेकंड क्लासमध्ये आणि B+ पाहिजे, पण नेटसेट PhD पाहिजे. आता या ठिकाणी जे आहे आपण पाहणार हे सर्व जे आहेत हे पदं सायन्सचे आहेत. गणित म्हणजे गणिताचे 4 पदे, रसायनशास्त्रासाठी 12 पदे, मत्स्यशास्त्र 2, संगणकशास्त्र 4, दुग्धशास्त्र 4, इलेक्ट्रॉनिक्स 2, हॉर्टिकल्चर 2. तर सर्वाधिक जास्त या ठिकाणी केमिस्ट्रीसाठी पदे आलेले आहेत. आणि हे केमिस्ट्रीसाठी जे म्हटलं तर हे सायन्सचे पद असल्यामुळे यासाठी सर्वांनी लक्षात घ्या, जे जे सायन्सचे पदे येतील त्यासाठी MSc B+ असायला पाहिजे आणि नेटसेट PhD असायला पाहिजे. ओके, सेपरेट वाचत बसत नाही, तुम्ही हुशार आहात. ती स्वाक्षरित आहे, ही जाहिरात काढली होती, स्वाक्षरित आहे. ओके, शिक्षण प्रसारक जे आहे ज्ञानदेव पोहेकर महाविद्यालय, कळंब, जिल्हा धाराशिव, 3 तारखेला जाहिरात आली होती. ओके, ठीक आहे. तर मित्रांनो, ही जाहिरात ती आता हायटेक इन्स्टिट्यूट टेक्नॉलॉजीची आहे. यासाठी एकच पाहिजे पद अकाउंटंटचं, 3 ते 5 वर्षाचा अनुभव असला चालेल. नॉलेज बॅलन्स शीट तयार करता आले पाहिजे, Tally, MS Office, PT, PF, TDS जे काय ते, आणि पे स्केल ॲज पर नॉर्म्स म्हणजे त्यांच्या नियमानुसार त्यांनी पद दिला जाईल. इंटरव्ह्यू जो आहे तो इंटरव्ह्यू 5 जुलैला आहे 11 वाजता. ओके, ठीक आहे. राजकुवर महिला महाविद्यालय वणी जे आहे, वणी हे वणी तालुका वणी आहे, जिल्हा यवतमाळ आहे. राजकुवर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचालित. तर पत्ता आहे सेवा नगर, संताजी चौक, मोक्षधाम रोड. मोक्षधाम तुम्हाला माहीत आहे ना, ज्याला त्याला स्मशानभूमी म्हणतात त्याला मोक्षधाम म्हणतात. तर मोक्षधाम रोड, वणी 445304. या वरिष्ठ महाविद्यालयात कायम विना अनुदान पदे भरणे आहे. प्राचार्य पाहिजे, 15 वर्षाचा अनुभव, सेवानिवृत्त झाला एक, PhD पाहिजे. हां, सहाय्यक प्राध्यापकांचे सुद्धा पदे अनेक आहेत.
हे बघा, मराठी, हिंदी, इंग्रजी, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिक गणित, प्राणी, वनस्पती, मायक्रोबायोलॉजी, संगणक, होम सायन्स. बाप्पा बाप्पा, एवढे सारे पदांसाठी जाहिरात. आणि क्वालिफिकेशन MSc किंवा MA किंवा MCom plus यासाठी नेटसेट PhD आवश्यक आहे. प्रत्येकी एक पद. शारीरिक शिक्षणासाठी एकच पद आहे मित्रांनो, आणि तेही BPEd नाही. आता याने BPEd जरी मागितलं असेल कारण नॉन आहे, पण MPEd NET-SET PhD असायला पाहिजे. ग्रंथपाल MLib NET-SET PhD असायला पाहिजे. लिपिक कोणत्याही शाखेचा पदवीधर असायला पाहिजेच. शिपाई 10वी पास पाहिजे आणि लिपिकाला टायपिंग घेता आली पाहिजे, करता आले पाहिजे खटाखट खटाखट खटाखट. तर हे दुसरा पॉईंट आहे. नेटसेट PhD पात्रताधारक उमेदवार उपलब्ध न झाल्यास MA, MCom, MSc B+ उमेदवारांना संधी दिल्या जाईल. या ठिकाणी हे बापू तुम्हाला सांगू इच्छितो, या ठिकाणी मोबाईल नंबर दिलेले आहेत आणि हे मोबाईल नंबर आहे, आपण सेव्ह करून ठेवा, फोन करा. सचिव डॉक्टर SS Rajput आहेत. ओके, नंतर हे आहे भंडाऱ्याची जाहिरात आहे. हे मेघे साहेब आहे, मेघे साहेब हे वर्धेचे आहेत. तर सन्मार्ग शिक्षण संस्था, Shrimati Shalini Tai Meghe College of Nursing and Hospital, Bhilewada, Bhandara. Okay, recognise by MSB म्हणजे Maharashtra State Board of Nursing and Paramedical Education, Mumbai. Walk in interview vacancies. वाचता येते ना खटाखट मला. प्रिन्सिपल पाहिजे, principal BSc nursing with 5 years experience, MSc nursing with 2 years experience for one post and tutor पाहिजे, tutor four post, BSc nursing or teaching experience of 2 years. Okay, date of interview is 8th of July 2024, Monday, time 12 to 4 p.m. And the venue means the location of interviews, Shri Shalini Meghe College of Nursing Hospital, near Pandu College, Campus, Bhilewada, Bhandara. आई लवकर आली का ग? ओके, जेवण करायला आली मम्मी. सेक्रेटरी, सन्मार्ग शिक्षण संस्था. Note: applicant should report for interview with application and attested copies of testimonials along with three passport. बाप्पा बाप्पा, तीन पासपोर्ट फोटोग्राफ्स म्हणते या ठिकाणी. साला आतापर्यंत कुठंच तीन पासपोर्ट नाही मागितले भावांनो. चलो असो, या ठिकाणी मी जे काही शब्द वापरले त्याबद्दल क्षमा मागतोय. तर Amriteshwar Arts Commerce and Science College, Vinjar ही कालच पाहिली होती. या ठिकाणी प्रत्येक विषयाला बॉटनीसाठी 6, केमिस्ट्री 4, मायक्रोबायोलॉजी आणि मराठीसाठी नेटसेट PhD ग्रँटेबल पोस्ट आहे. या ठिकाणी तुमचा विद्यापीठाकडून पेमेंट मिळू शकतो. आणि हे 10 तारखेला, 10 जुलैला हे तुमची इंटरव्ह्यू आहे. हे पाहून घ्या आताचीच. ओके, या आधीच्या व्हिडिओमध्ये पण आपण टाकलेले आहे, कालच्या व्हिडिओमध्ये. भारतीय सहकारी बँक लिमिटेड, पुणे, ह्या जाहिराती तुम्ही पाहून घ्या. ओके, वाचल्यानं डोकं दुखते आणि गळा दुखते. BJSची आहे, भारतीय जैन संघटन, प्रिन्सिपलची कालच टाकली होती आपण. आता या ठिकाणी आपण थांबणार आहोत मित्रांनो. Anglo Urdu boys high school junior college कॅम्पसची काल आपण टाकली होती. आज परत तुम्हाला शॉर्टकट अशी दाखवून देतो. जी कालच्यानी ज्यांनी नाही पाहिली ती पाहून घ्या. 3 तारखेला लोकमतमध्ये आलेली आहे मित्रांनो. तुम्हाला ठळक सिम्बॉल पण दाखवत असतो. ही पण जाहिरात पाहून घ्या. ओके, MC society ही लोकमतला आलेली जाहिरात आहे. ठीक आहे, अशा प्रकारे ही जाहिरात आहे. आता भारतीय जैन संघटना पुणे या तुम्हाला या ठिकाणी जाऊन तुम्ही भेट द्या आणि तुम्ही जाहिराती पहा. चांगल्या चांगल्या जाहिराती या ठिकाणी असतात. आणि विशेष म्हणजे आता विधानसभेच्या निवडणुकामुळे जे 2024ची जे TET होती ती रेखाडण्याची शक्यता आहे. काही एक असू ना 1-2 महिने राखू शकते. आणि ही TET सप्टेंबरमध्ये घेऊ असं ते म्हणतात, हे सप्टेंबरमध्ये घेऊ. ओके, तर ही जास्त काही एवढी मोठी लांबलचक मी बातमी वाचू शकत नाही. ओके, आवाजातील बदलामुळे आणि डोकं दुखत असल्यामुळे तुम्ही समजू शकता. विद्यार्थ्यांना ऑगस्टपर्यंत गणवेश हे छोट्या मुलांच्या भावंडांसाठी आमच्यावाल्या. आणि ही एक आहे महत्त्वाची जाहिरात, हे आहे IBPSC, IBPS. Okay, तर ही जाहिरात आहे CRP clerks लिपिकांच्या भरतीसाठी सामान्य भरती प्रक्रिया 25-26च्या रिक्त पदांसाठी. तर ही या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे आयोजन संभावित तारखा, हे पाहून घ्या आणि या ठिकाणी अर्ज करा. तर मित्रांनो, भेटूया एका नवीन अशा जबरदस्त जाहिरातीतून. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much. आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. Thank you.